तुमचं खरं Ikigai काय आहे? जगभरातील लोक यश, पैसा आणि आनंदाच्या शोधात आहेत. पण जपानच्या ओकिनावा गावातले लोक 100 वर्षाहून जास्त जगतात आणि तेही आनंदीपणे. त्यांचं रहस्य दडलेलं आहे Ikigai या जीवन तत्वज्ञानात. चला पाहूया या पुस्तकातील 21 अमूल्य विचार जे तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतात. Ikigai म्हणजे आयुष्याचा उद्देश. जोपर्यंत तुम्ही तुमचं कारण म्हणजे रिझन फॉर बीइंग शोधत नाही, तोपर्यंत खरा आनंद मिळत नाही. रिटायरमेंट हा शब्द विसरा. सक्रिय राहणं म्हणजेच तरुण राहणं. वय काहीही असो, आपलं आवडतं काम सुरू ठेवा. फ्लोमध्ये जगा. जेव्हा तुम्ही एखाद्या कामात पूर्ण बुडून जाता, तेव्हा वेळेची जाणीव राहत नाही. हाच फ्लो तुमचं जीवन आनंदी करतो. लहान गोष्टींचा आनंद घ्या. दैनंदिन छोट्या क्षणात आनंद शोधणं हीच खरी संपत्ती आहे. हळूहळू आणि स्थिर जगा. आयुष्यात धावपळ नाही, तर शांती हवी. गडबडीतलं यश अपूर्ण असतं. नाती जपा. मजबूत मैत्री आणि कुटुंब हे दीर्घायुष्याचं रहस्य आहे. साधेपणा जपा. जितक्या साध्या पद्धतीनं राहाल, तितकी शांतता आणि आनंद वाढेल. सतत शिका. वय काहीही असो, रोज काहीतरी नवीन शिकणं मनाला तरुण ठेवतं. शरीर हलवा. दररोज हलका व्यायाम, चालणं, योग हे शरीर आणि मन निरोगी ठेवतात. संतुलित आहार घ्या. जपानी लोक हाराहाची भूतत्व पाळतात, म्हणजे पोट 80% भरलं की खाणं थांबवा. ताण कमी ठेवा. ताण म्हणजे आयुष्य कमी करणारं विष. श्वासोच्छ्वास, ध्यान आणि हसणं ताण कमी करतात. निसर्गाशी जोडा. झाडं, समुद्र, आकाश, निसर्गात राहणं म्हणजे आत्म्याला ऊर्जा देणं. कृतज्ञ राहा. रोज आभार मानणं हे आनंद वाढवतं आणि नकारात्मकता कमी करतं. लहान उद्दिष्ट ठेवा. मोठ्या स्वप्नांऐवजी दैनंदिन लहान लक्ष गाठणं आयुष्य अर्थपूर्ण करतं. सतत सकारात्मक राहा. अडचणींना शिकवणी म्हणून घ्या. सकारात्मक मनोवृत्ती म्हणजे यशाचं इंधन. काम म्हणजे आनंद. काम फक्त पैशासाठी न करता आनंदासाठी केलं तर आयुष्य समृद्ध होतं. समाजाशी जोडा. मोआईसारखे सपोर्ट ग्रुप ओकिनावात आहेत, जिथे मित्र एकमेकांना मदत करतात. जीवनशैलीत लय ठेवा. उठणं, झोपणं, खाणं यामध्ये लय ठेवली की शरीर आणि मन निरोगी ठेवतात. आयुष्यभर खेळकर राहा. वय वाढलं तरी खेळ, गाणी, छंद सोडू नका. हेच तरुण ठेवतं. ध्यानधारणा करा. मन स्थिर ठेवण्यासाठी ध्यान, श्वसनक्रिया आणि शांत बसणं आवश्यक आहे. मरणाची भीती बाळगू नका. Ikigai शिकवतं की मृत्यू टाळता येत नाही, पण अर्थपूर्ण जीवन जगून आपण शाश्वत ठसा उमटवू शकतो. मित्रांनो, हे होते Ikigai पुस्तकातील 21 अमूल्य विचार. जर तुम्हाला आनंदी, निरोगी आणि अर्थपूर्ण आयुष्य हवं असेल, तर तुमचा Ikigai नक्की शोधा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बुकबोलीला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या आयुष्याचं Ikigai काय आहे?